आकाशवाणी MUMBAI. दीपक वेलणकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राज्यातल्या आशा बावणे यांच्यासह 15 जणांना राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कार प्रदान. जगातल्या सर्व उपकरणांमध्ये भारतानं बनवलेली चिप असायला हवी, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची अपेक्षा. भाजपा सत्तेवर आहे तोपर्यंत कुणीही आरक्षण संपवू शकत नाही, अशी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची ग्वाही. सोयाबीन आणि कापसाचा हमीभाव वाढवायला तसंच निर्यातीला परवानगी द्यायला केंद्र सरकार अनुकूल असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं प्रतिपादन. आणि चंद्रपूरमध्ये विजेचा धक्का बसून 4 जण ठार, एक युवक जखमी. आणि आता बातम्या विस्तारानं. राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कार 2024 वितरण सोहळा आज नवी दिल्लीत राष्ट्रपती भवनात झाला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते 15 जणांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. यात राज्यातल्या चंद्रपूरमधील परिचारिका आशा बावणे यांचा समावेश आहे. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं 1973मध्ये राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कार द्यायला सुरुवात केली. हे पुरस्कार उल्लेखनीय काम करणाऱ्या परिचारिकांना दिले जातात. जगातल्या सर्व उपकरणांमध्ये भारतानं बनवलेली चिप असायला हवी असं आपलं स्वप्न असून सेमी कंडक्टरचं पॉवर हाऊस होण्यासाठी जे जे आवश्यक आहे ते ते भारत करेल, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. प्रधानमंत्र्यांनी सेमिकॉन इंडिया 2024चं ग्रेटर नोएडा येथे आज उद्घाटन केलं, त्यावेळी ते बोलत होते.
सेमीकंडक्टर पावर हाउस बनने के लिए जो भी जरूरी होगा, भारत वो सब करने वाला है। हमारा लक्ष्य है कि इलेक्ट्रॉनिक मैन्युफैक्चरिंग का 100% काम भारत में ही हो, यानी भारत सेमीकंडक्टर चिप्स भी बनाएगा और उनके फिनिश्ड गुड्स भी बनाएगा।
सेमीकंडक्टर कंपन्यांनी भारतात गुंतवणूक करण्याचं आवाहन त्यांनी केलं. भारतात गुंतवणूक करण्याची हीच योग्य वेळ आहे, असं प्रधानमंत्री म्हणाले. या दशकाच्या शेवटापर्यंत इलेक्ट्रॉनिक उद्योग क्षेत्रातली उलाढाल 500 अब्ज डॉलर्सपर्यंत वाढवण्याचं सरकारचं ध्येय असून यामुळे 60 लाख रोजगार निर्मिती होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भाजपा सत्तेवर आहे तोपर्यंत कुणीही आरक्षण संपवू शकत नाही, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. CONGRESS नेते राहुल गांधी यांच्या वक्तव्यावर त्यांनी जोरदार टीका केली. राहुल गांधी यांच्या वक्तव्यामुळे CONGRESS चा आरक्षण विरोधी चेहरा पुन्हा एकदा समोर आला आहे, असं ते म्हणाले. देशाचं विभाजन करण्याचं षडयंत्र रचणाऱ्यांसोबत उभं राहणं आणि देशविरोधी वक्तव्य करणं ही राहुल गांधी आणि CONGRESS पक्षाची सवय झाली आहे, असंही ते म्हणाले.
राहुल गांधी परदेशात जाऊन नेहमी भारताची आणि इथल्या नागरिकांची बदनामी करतात, अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. तर लोकसभेला संविधानाबाबत खोटा प्रचार करणाऱ्या राहुल गांधी यांचा खरा चेहरा समोर आला असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. सोयाबीन आणि कापसाला हमीभाव वाढवण्यासाठी तसंच निर्यातीला परवानगी देण्यासाठी केंद्र सरकारनं अनुकूलता दर्शवली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज मंत्रालयात आयोजित शेतकरी प्रतिनिधींच्या बैठकीत ही माहिती दिली. विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांची होणारी फसवणूक थांबवण्यासाठी केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी कठोर भूमिका घेतली असून त्याचे सकारात्मक परिणाम लवकरच दिसतील, असं त्यांनी सांगितलं. राज्यात 11,500 मेगावॅट सौर ऊर्जा निर्मितीचं उद्दिष्ट असल्यानं कृषीपंपांना दिवसा वीज मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत कर्जमाफीपासून वंचित राहिलेल्या पात्र लाभार्थ्यांना लाभ मिळण्यातले अडथळे या महिनाअखेरपर्यंत दूर केले जातील, असंही ते म्हणाले. उसाचा MSP भाव वाढवून देण्याचा प्रस्ताव विचाराधीन असल्याचं अजित पवार यांनी सांगितलं. केंद्रीय पणन, सहकार, कृषीमंत्र्यांची भेट घेऊन राज्यातल्या शेतकऱ्यांच्या मागण्या आणि प्रलंबित प्रश्न मार्गी लावले जातील, अशी ग्वाही त्यांनी दिली. श्रोते हो, विविध देशात गणेशोत्सव कशा रीतीने साजरा होतो हे आपण तिथे राहणाऱ्या नागरिकांकडून जाणून घेतो आहोत. आकाशवाणी MUMBAI वरून रात्री 8:05 प्रसारित होणाऱ्या राष्ट्रीय बातम्यांमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत बेल्जियममधल्या गणेशोत्सवाविषयी. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. चंद्रपूर जिल्ह्याच्या ब्रह्मपुरी तालुक्यातल्या गणेशपूर इथे विजेचा धक्का बसून 4 जण ठार तर एक शेतकरी युवक जखमी झाल्याची घटना घडली आहे. जखमी युवकावर स्थानिक प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहेत. ही घटना वन्य प्राण्यापासून शेतपिकाचं रक्षण करण्यासाठी लावलेल्या तारांच्या कुंपणामुळे घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे. पावसामुळे उद्भवणाऱ्या संकटातही धीर धरून प्रयत्नांची पराकाष्ठा करून जीव वाचवण्याच्या घटना आमच्या वार्ताहरांनी कळवल्या आहेत. त्याबद्दल ऐकूया एक वृत्तांत.
किर्र जंगल, धोधो बरसणारा पाऊस, खाली उडी मारावी तर समोर साक्षात मृत्यू, अशा विचित्र परिस्थितीत गडचिरोली जिल्ह्यातल्या भामरागड तालुक्यात गुंडेनूर इथल्या दलसू पोदाडी या आदिवासी नागरिकानं पूर आलेल्या नाल्याच्या मध्यभागी असलेल्या एका झाडावर 2 रात्री आणि 1 दिवस असे 36 तास काढले. पोटात पाणी आणि अन्नाचा एक दाणाही नसताना नैसर्गिक आपत्तीला परतावून लावणारा दलसू आणि जीवाची बाजी लावून त्याला वाचवणाऱ्या जिगरबाज गावकऱ्यांच्या हिमतीला दाद द्यावीच लागेल. दुसरी घटना आहे भंडारा जिल्ह्यातली.
लाखांदूर तालुक्यात चुलबंद नदीच्या तीरावर असलेल्या जुनी बोथली या गावाला पुरानं वेढा घातल्यानं चारही बाजूंचे रस्ते बंद झाले. नदीवरचा पूलही पाण्याखाली गेला. अशातच या गावातल्या एका महिलेला प्रसव वेदना सुरू झाल्या. तिला रुग्णालयात पोहोचवण्यासाठी तहसीलदारांनी बोटीची व्यवस्था केली, पण ती बोट खराब झाली. मग जिल्हा प्रशासनाकडून बोट मागवली आणि या महिलेला बोटीत बसवून बारवा इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात 6 तासांनंतर यश आलं.
भंडारा जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू असून नदी नाले ओसंडून वाहत आहेत. जिल्हा प्रशासनानं शाळा महाविद्यालयाला सुट्टी दिली आहे. वैनगंगा नदीला पूर आला असून तिनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. या नदीवर सुरू असलेल्या पुलाच्या बांधकामासाठी वापरली जाणारी क्रेन 8 किलोमीटरपर्यंत पुराच्या पाण्यात वाहून गेली आहे. नदी नाल्यांना पूर आल्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. गोसीखुर्द धरणाचे 27 गेट 1.5 मीटर तर 6 गेट 1 मीटर उघडण्यात आले आहेत. त्यामुळे नदीकाठावर असलेल्या भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यातल्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. जायकवाडी प्रकल्प तसंच नाथसागर जलाशयातून विसर्ग सुरू करण्यात आल्यानं गोदावरी काठच्या गावांमध्ये आवश्यक उपाययोजना करण्याच्या सूचना बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या आहेत. या व्यतिरिक्त गेवराई आणि माजलगाव तालुक्यासाठी 2 अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून पुरामुळे बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांना त्वरित मदत पोहोचवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. भारतीय संघ आशियाई अजिंक्यपद हॉकी स्पर्धेच्या उपांत्य फेरीत दाखल झाला आहे. चीनमध्ये सुरू असलेल्या या स्पर्धेत आज उपांत्यपूर्व फेरीच्या लढतीत भारतानं गतविजेत्या मलेशियावर 8-1 असा दणदणीत विजय मिळवला. राजकुमार पालने 3, आराईजीत सिंह खुंडल याने 2 तर जुगराज सिंह, हरमनप्रीत सिंह आणि उत्तम सिंह यांनी प्रत्येकी 1 गोल केला. भारताचा पुढचा सामना येत्या शनिवारी पारंपरिक प्रतिस्पर्धी पाकिस्तानसोबत होणार आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये 398 अंकांची घसरण झाली आणि तो 81,523 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 123 अंकांची घसरण नोंदवत 24,918 अंकांवर बंद झाला. येत्या 2 दिवसात कोकणात आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. विदर्भातल्या काही जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस आणि सोसाट्याचे वारे वाहतील असा अंदाज पुणे वेधशाळेनं वर्तवला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राज्यातल्या आशा बावणे यांच्यासह 15 जणांना राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कार प्रदान. जगातल्या सर्व उपकरणांमध्ये भारतानं बनवलेली चिप असायला हवी, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची अपेक्षा. भाजपा सत्तेवर आहे तोपर्यंत कुणीही आरक्षण संपवू शकत नाही, अशी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची ग्वाही. सोयाबीन आणि कापसाचा हमीभाव वाढवायला तसंच निर्यातीला परवानगी द्यायला केंद्र सरकार अनुकूल असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं प्रतिपादन. आणि चंद्रपूरमध्ये विजेचा धक्का बसून 4 जण ठार, एक युवक जखमी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.
वाटे धन्यता मनोरंजन ज्ञान विज्ञान, मनोरंजन ज्ञान विज्ञान. बातम्या, मुलाखती, भाषण हो जी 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 जी. ही वाणी असे.